नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तर मित्रांनो, हा चौथा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे या संदर्भात एक अपडेट आली आहे. मित्रांनो, तुम्हाला या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाने पी एम किसान योजनेच्या धर्तीवर सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे ते पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पहिला हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी सतराशे वीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाच्या माध्यमातून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, थोडक्यात शासन निर्णय काय आहे हे जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पहिल्या हप्त्यापोटी माहे एप्रिल ते जुलैसाठी निधी पहा सतराशे वीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तसेच मित्रांनो, दुसरा व तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च या कालावधीसाठी वीस हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या दोन आठवड्यामध्ये या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता दोन हजार रुपयांचा लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमोचा चौथा हप्ता हा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्य शासनाच्या माध्यमातून निधीची तरतूद करून हा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.